DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
आत्ताची मोठी बातमी समोर येते. राजगुरुनगर शहरातून काल दुपारी बेपत्ता झालेल्या दोन चिमुकल्या मुलींचे मृतदेह आढळले. काल दुपारी घराजवळ खेळत असताना दोन्ही चिमुकल्या बहिणी बेपत्ता झाल्या होत्या. त्यांचा शोध घेतल्यानंतर रात्री राजगुरुनगर शहरालगत एका इमारतीच्या बाजूला दोन्ही मुलींचे मृतदेह ड्रममध्ये अवस्थेत आढळून आले. मृतदेहांची अवस्था पाहता मुलींसोबत काही चुकीचं तर घडलं नाही ना, असा प्रश्न उभा झालाय. राजगुरुनगर पोलिसांनी दोन्ही मुलींचे मृतदेह शवविच्छेदनासाठी ससून रुग्णालय येथे पाठवले आहेत. बेपत्ता झालेल्या दोन मुलींसोबत काय झालं याचा तपास पोलीस करतात. थोडक्यात माहिती अशी की 8 आणि 9 वर्ष दोन बहिणी होत्या. पीडित कुटुंबाच्या घराच्या वर एक आचारी राहिला आहे. त्यानंच या बहिणींची हत्या केल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. या आचार्यानं दोन्ही बहिणींना गोड बोलून स्वतःच्या घरात आणलं आणि तिथे सुरुवातीला एका बहिणीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यावेळी तिने विरोध करून आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला असता आपलं भिंग फुटेल या भीतीनं आरोपीनं एका बहिणीचा जीव घेतला आणि त्यानंतर घाबरलेल्या आचार्यानं दुसऱ्याही बहिणीचा तसाच जीव घेतला. त्यानंतर मृतदेहांची विल्हेवाट लावण्यासाठी घरालगतच्या इमारतीजवळील ड्रममध्ये मृतदेह ठेवले. राजगुरुनगर पोलिसांकडे सुरुवातीला अपहरणाचा गुन्हा दाखल झाला होता. या तपासात हा धक्कादायक प्रकार समोर आल्यानं या प्रकरणी आचार्याला बेड्या ठोकण्यात आलाय. तर बहिणींची मृतदेह शवविच्छेदन अहवालासाठी पुण्याच्या ससून रुग्णालयात पाठवण्यात आले. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर अहवालातून नेमकं काय काय घडलं हे स्पष्ट होणार आहे. पुढील तपास राजगुरुनगर पोलीस स्टेशन करत आहे.
काय प्रकरण?
काल सकाळी 12:30 ते 12:45च्या दरम्यान आमचे बंधू घंटागाडीवर कामाला आहेत. तर आमचे बंधू टपरीवर आले. टपरीवर आल्यानंतर आमची वहिनी डबा घेऊन त्यांना जेवण्यासाठी घेऊन गेले. त्यांनी दोघांनी जेवण वगैरे केले आणि मग आमचे दोन्ही मुली घरी होत्या. मग आमची वहिनी घरी आले. घरी आल्यानंतर बघितलं तर मुली दोन्ही पण घरी नव्हत्या. मग त्यांना वाटलं की इथं कुठं आसपास खेळायला गेल्या असतील. त्या हिशोबाने त्यांनी 1-1.5 तास असं वेटिंग केलं आहे. मग त्यांना मुली काय घरी काय भेटल्या नाही. मग त्यांनी आमच्या बंधूला फोन केला आहे, म्हणे अहो म्हणे दोन्ही मुली घरी नाही आहे. मग आमच्या बंधूंनी टपरी बंद केली आणि ते इथं आले. मग त्यांनी दोघांनी नवरा बायकोंनी इथं शोध घेतली. इथं आसपास जिथं ओळख असेल त्यांना सगळ्यांना विचारून बघितलं, म्हणे मुली इथं कुठं सापडल्या नाही. मग आम्हाला फोन केला. मग आम्ही सगळे नातेवाईक लोक आम्ही सगळे एका ठिकाणी गोळा झालो. मग आम्ही सगळ्यांनी शोध घेतला. आम्ही ग्रुपमध्ये फोटो टाकले, सगळं काही करून बघितलं, आम्हाला मुली काही सापडल्या नाही. सापडल्यानंतर मग आम्ही खेड पोलीस स्टेशनला काल संध्याकाळी 6 वाजता आम्ही तक्रार दिल्यानंतर रात्री 11:30 वाजता पोलीस इथं आले. इथं आल्यानंतर मग वर पोलीस आमचे चुलत सासऱ्याला वर पोलीस घेऊन गेले. मग घेऊन गेल्यानंतर तिथे एक आथूर नव्हता, गादी वगैरे असं काहीतरी आथरलेली होती. मग त्याच्यावर आहे का नाही सिगरेट, गांजा वगैरे असं वडलेलं होतं आणि पाण्याचे बाटल्या होत्या, दारूचे गलास होते आणि तेवढं आमच्या सासऱ्यांनी ते तिथलं ते आवरूपर्यंत पोलिसांनी पलीकडच्या किचनमध्ये गेल्यानंतर बघितलं की एका पाण्याच्या टाकीमध्ये दोन्ही मुलं संगीत टाकलेलं होतं. मग पोलिसांनी आमच्या सासऱ्याला खाली हाकलून दिलं. ॲम्ब्युलन्सला फोन करून इथं बोलावलं. ॲम्ब्युलन्स इथं आल्यानंतर मग दोन्ही मुलींना ॲम्ब्युलन्समध्ये टाकले. 4 वाजेपर्यंत आपल्या खेड पोलीस स्टेशनला ॲम्ब्युलन्स होती. मग त्यांना ते सोसनला घेऊन गेले. सोसनला घेऊन गेल्यानंतर मग आम्हाला मुलींना आम्हाला काय बघून नाही दिलं. आणि आम्हाला एवढी बातमी माहिती पडली का समोरचे जे आरोपी आहे त्यांना आहे का नाही हडपसरमध्ये धरलंय, हडपसर चाकणमध्ये धरलेलं आहे, चाकणमध्ये त्याला धरलंय. अजून असं आम्हाला इकून तिकून थोडक्यात ऐकण्यात येतंय की ही एकच नाही, अजून याला 2 माणसं जॉईंट आहे, म्हणजे ही तिघ जण आहे. मग कन्फर्म आम्हाला काय माहिती नाही. आता जे पोलीस करतील आणि तुम्ही आम्हाला जे काय सहकार्य करतील आम्हाला तेवढंच अभिमान आहे आणि हात जोडून विनंती आहे. आणि आपल्या परत महाराष्ट्रामध्ये आपल्या कोणत्या मुलीसंग असं काय घडू नये, आपल्या कुठली मुली असो कोणत्याच मुलीसंग अशी दुर्घटना कधी घडू नये अशी आमची नम्र विनंती आहे. आणि आम्हाला तुम्ही न्याय मिळवून द्यावा. आणि आम्ही गोसावी समाज, आमची संघटना, आम्ही तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करतोय की आपल्या महाराष्ट्रामध्ये हर एक मुलीला अशी काहीतरी सिक्युरिटी पाहिजे. कोण बारीक मुली आहे शाळेत जाते, मोठी मुली आहे कॉलेजमध्ये जाते, असे सगळ्यांना ते अशी म्हणजे अडचण आहे, कोणी कुठं पण अडवून अशी दुर्घटना काही करू शकते. मग या सगळ्यांचं काहीतरी तुम्ही शोध घेऊन काहीतरी कारण बघा आणि आम्हाला साथ तुम्ही द्या.
राजगुरुनगरमध्ये दोन लहान चिमुकल्यावरती अत्याचार होऊन त्यांचा हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. नक्की काय प्रकरण आहे?
काल <clears throat> दिनांक 25 डिसेंबर रोजी खेड पोलीस स्टेशन येथे नवीन जो कायदा आहे BNNS 137 प्रमाणे म्हणजे पळवून नेणे या प्रकारचा एक गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. दोन मुली काल मिसिंग होत्या आणि त्यानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये अधिक तपास केला असता सदर मुलीच्या डेड बॉडी त्या ज्या घरी राहत होत्या त्या घराच्या वरती एक भाडेकरू राहत होते आणि त्याच्या एका टँकमध्ये म्हणजे टाकीमध्ये त्या आढळून आलेल्या होत्या. त्या दृष्टीने अधिक पोलिसांनी तपास सुरू केला आणि तपासामध्ये एक आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे. त्यांनी सदरचं कृत्य केल्याचं कबूल केलेलं आहे. त्या दृष्टीने अधिक तपास सुरू आहे आता.
सर, त्या खोलीमध्ये तिघजण राहिले होते. यापूर्वी अशा घटना घडल्याचा संशय नातेवाईक व्यक्त करतायत, तर इतर याच्यात आरोपी काही निष्पन्न होत आहेत का?
ह्या दृष्टीनं तपास सुरू आहे आपला.
साहेब, गुन्हा काय घडलाय तो सांगाल का?
आत्तापर्यंत सांगितलं ना की ज्या त्या आरोपीनं तो एक आरोपी जो निष्पन्न झालेला आहे आत्तापर्यंतच्या तपासामध्ये, त्या आरोपीनं सदर मुलीसोबत लैंगिक अत्याचार करून त्यांना त्या जे पाण्याची टाकी होती त्या टाकीमध्ये बुडवून मारलेलं आहे. अशा प्रकारचा दोन्ही मुलींना
त्याच्यावरती अतिप्रसंग करण्यात आला काय, काय झालंय नक्की?
आत्तापर्यंतच्या तपासामध्ये तर एका मुलीसोबत त्याने लैंगिक अत्याचार केल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. अधिक तपास सुरू आहे आमचा. तर
मुली सुरक्षित आहेत का?
म्हणजे साधारण आता सगळ्या जर या घटना पाहिल्या तर मुली कुठेतरी असुरक्षित आहेत, काय विश्वास द्याल?
मुली पालकांनीही आपल्या स्वतःच्या मुलांकडे लक्ष देणं आवश्यक आहे आणि पोलिसांमार्फत याबाबत जनजागृती सुरू आहे. शाळा कॉलेजमध्ये जाऊन आम्ही याबाबतीत माहिती देत आहोत. आमच्या CWCच्या कमिटी आहे, त्या कमिटीमार्फत माहिती दिली जात आहे. या बाबतीत आम्ही प्रयत्न करत आहोत.
आपल्या Nirgudsar police station, Pargaon police station.
सर, 12 दिवसापूर्वी निरगुडसरमध्ये निरगुडसर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधनं एका मुलाला अपहरण करून संगमनेरला हत्या करण्यात आली. त्या प्रकरणामध्ये आईचा हात असल्याचा काही संशय आहे. काय प्रकरण होतं नक्की ते?
त्या बाबतीत तपास सुरू आहे. <clears throat> तपासामध्ये जे पुढं निष्पन्न होईल त्याच्यानुसार कारवाई करण्यात येईल.
त्याच्यात आईचा इन्व्हॉल्वमेंट कितपत आहे?
माहिती घेऊन मी सांगतो तुम्हाला त्याच्यामध्ये.
सर, खरं राजगुरू शहरामध्ये शहरीकरण होत आहे, अनेक परप्रांतीय या ठिकाणी राहतात. अशा भाडेकरूंची काही माहिती आहे, काही संकलन केलेलं आहे?
भाडेकरूंची माहिती पोलीस स्टेशनला दिली गेली पाहिजे. यापूर्वी आम्ही या संदर्भात नोटिसा दिलेल्या आहेत घरमालकांना, परंतु आता इथून पुढं जे घरमालक या नोटिशींना उत्तर देणार नाहीत त्याच्यावरती सदर त्या कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येईल. आणि मी आपल्या मार्फतीने आवाहन करतो की जे जे कोणी असे भाडेकरू राहत असतील तर त्याची माहिती पोलिसांना त्यांनी देणं आवश्यक आहे. आणि भाडेकरू कोण आहेत, काय करतात, त्यांचा व्यवसाय काय आहे याची तपासणी ही भाड्याने घर देत असताना घरमालकांना करणं अपेक्षित आहे. या पद्धतीच्या सूचना यापूर्वी आम्ही दिलेल्या आहेत. ही घटना घडल्यानंतरही आम्ही आणखी अशा प्रकारच्या सूचना आणि नोटीस आम्ही जे जे संबंधित भाड्यानं घर देणारी व्यक्ती असतील, मालक असतील त्यांना आम्ही देणार आहोत.
खरं तर एक आरोपी अटक केला, अजून किती आरोपी याच्यामध्ये संशयित आहे तुम्हाला?
आतापर्यंतच्या तपासामध्ये तर रात्रीच घटना घडलेली आहे. पहाटे आम्ही आरोपी अटक म्हणजे पहाटे आरोपी निष्पन्न केलेला आहे. आता तपासाची प्रक्रिया सुरू आहे. खूप अर्ली स्टेज होईल की आम्ही याच्या बाबतीत आणखी काय सांगू, परंतु आतापर्यंतच्या जी काही माहिती आहे त्याच्यानुसार एकच आरोपी आहे, आरोपी ताब्यात आहे.
आरोपी ताब्यात आहे.
3 खून होत आहेत आपल्या ह्या परिसरामध्ये 15 दिवसामध्ये, तेही अल्पवयीनांचे, आणि असे त्याला संदर्भ लागत आहेत. सुरक्षा कुठेतरी ऐरणीवर आहे का? पोलीस कमी पडतायत का?
अशा प्रकारचं आपण म्हणू शकणार नाही, कारण जरी झालं त्याच्यामध्ये पोलिसांनी कुठं कमतरता केलेली आहे असं कुठं नाही. ज्यावेळेस आपल्याला घटना कळली त्यावेळेस तात्काळ आपण त्याच्यामध्ये दखल घेतलेली आहे. आरोपी रात्रीचंच तो निष्पन्न झालेला आहे. आता ही जी गोष्ट होती की ज्यावेळेस आम्हाला पोलीस स्टेशनला माहिती आली तात्काळ लगेच त्यांची गुन्हा दाखल करून घेणे, त्याला पळून येणे बाबतीतला त्याचा तपास सुरू केला आणि तपासामध्ये लगेच ह्या गोष्टी पुढे निष्पन्न झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये नागरिकांनाही सजग राहणं आवश्यक आहे. घरमालक असतील, पालक असतील, शेजारी असतील, यांनी आपल्या मुलांवरती लक्ष ठेवणं किंवा समाजानेही अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी काही दक्ष राहणं, अशा गोष्टी करणं आवश्यक आहे असं वाटतं.
नागरिक म्हणतायत आम्हाला असुरक्षित वाटतंय ह्या घटनेनंतर.
ज्या भागामध्ये असं कुठं वाटत आहे त्या बाबतीत आम्ही पोलीस पेट्रोलिंग ठेवू, दक्षता घेऊ इथून पुढं.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.